हे बघा, डोकऱ्यावर शेऊल आहे.
आमच्या भाषेत पादलेले शेऊल म्हणतात. तुमच्या भाषेत काय काय म्हणतात ते कमेंट नक्की करा.
मोठं मिळालेलं आहे आपल्याला कंटोल. घे, खुडून घे.
तर आता पाऊस आले.
गेलेला आहे, गेलेला आहे. तर बघू शकता पुन्हा एकदा मोठी मोठी कंटोली. अशीच मिळू दे आपल्याला, जेणेकरून आपलं पण भलं होईल. गाईज देखो मुठ्या. ए पकड मुठ्या मुठ्या.
दिंडा आहे.
काय हाय?
दिंडा.
कडं हाय? हा, खुड खुड. उखाड दे, उखाड दे इसे. कंटोलीचा तना, पण हा गोऊड आहे, त्याच्यामुळे ह्याला नाही येत. किती मोठा आहे. खुड खुड, तोड खालून. बघू शकता, लपलेलं होतं त्यामुळे खूप साईज झालेली आहे कंटोलीचा तना. पण हा गोऊड आहे, त्याच्यामुळे ह्याला नाही येत कंटोली, दुसऱ्या ताण्याला येतात. हन का?
एक बारकच आहे.
हे बघा किती छोटंसं आहे. चल सोडून दे याला, पुढे जाऊ पुढे. बघू शकता अशा प्रकारे हे कंटोलीचे फुलं असतात, पण कंटोले त्या खूप छोटे आहेत. ही बघा केवढी छोटी छोटी आलेली आहेत. मोठे होतील ना तेव्हा आपण परत येऊया घेण्यासाठी. तर सगळ्यांच्या आधी आम्ही चाललेले आहेत कंटोलीच्या शोधात, पण एवढी काही कंटोली झालेली नाही आता डोंगरात. फुलं वगैरे आलेली आहेत, थोडी थोडी छोटी छोटी झालेली आहेत कंटोली. जी असतात ना ती म्हणजे लपलेली असतात झुडपांना, त्यामुळे दिसण्यात येत नाही आपल्याला, त्यामुळे असं वाकरून वाकरून बघायला लागतात. काय रे, मिळाल का? शोधा शोधा पटापट. एकदम जी छोटी कंटोल असतात ना ती घेऊन काही फायदा नाही, कारण की जी जेव्हा ती मोठी होतील ना तेव्हा आपल्यालाच मिळतील, त्याच्यामुळे आपण पुढे जाऊया शोधायला.
फोटो काढ.
तर बघूया इकडे. हान कर.
आहे.
कुठे आहे, कुठे?
हे बघा.
तर बघू शकता किती मोठं मिळालेलं आहे आपल्याला कंटोल. घे, खुडून घे. दे.
रोहनवर दे.
कॅच. कंटोलीचा तना, पण हा गोऊड आहे, त्याच्यामुळे ह्याला नाही येत कंटोली, दुसऱ्या ताण्याला येतात. भेटन का नाही रे?
काय नाही सध्या भेटलं.
शोधा शोधा भाई, व्हिडिओ मध्ये दाखवली पाहिजे ना काहीतरी. आणि बघू शकता आम्हाला इथे शेऊल पण मिळालेलं आहे एक. दिसते का तुम्हाला शेऊल? हे बघा किती मोठा आहे. खुड खुड, तोड खालून. बघू शकता लपलेलं होतं त्यामुळे खूप साईज झालेली आहे शेवलाची.
त्याचा कांदा घे ना फिरायला. हॉटेलात तुम्ही बघू शकतात कंटोल्याच्या तानाला किती फुलं आलेली आहेत, पण त्याला कंटोले यायची बाकी आहेत, कारण ते 2-3 दिवसानंतर इथे येतील.
ये क्या कर रहा है इधर?
कंटोला ढूंढ रहे हैं.
तर कंटोली खूप झाले आहेत पण खूप छोटे आहेत. कदाचित एकात मध्ये मध्ये एकात मोठं मिळालं तर, नाहीतर आता सुरुवात झाली बा कंटोल भाजण्यासाठी. कुठं आहे
इकडे इकडं
दाखव भाऊ कुठे आहे. हा हा थांब थांब. बघू शकता आपल्याला म्हणजे मिळत चाललेले आहेत. एक भाजीची मिळाली तरी बस. तर फटाफट खुडून घेऊया कंटोली.
त्यावर जनावर पण असते, तेव्हा घाबरा वाटतो हात लावायला पण.
हा इकडे म्हणजे जे हरणटोल असते ना ती जास्त असते, जेणेकरून ती म्हणजे पाल्यात असली ना तरी दिसत नाही आपल्याला.
हा, कलर पण त्यांचा पाल्यासारखा
हा म्हणजे पाल्यासारखाच कलर असतो, त्यामुळे भीती पण वाटते. तर चला पुढे जाऊन बघूया मिळतात का आपल्याला.
असं त्यांना असं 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 बघ,
मिळालीच पाहिजे म्हणजे आपल्याला.
पान पान पडून गवत
आहेत का?
नाही मिळत.
पण याच्यासारखा दुसरा असतो ना मोठा मोठा, त्याला नसतो तो.
चला चला पुढे पुढे जाऊन बघूया. पूर्ण डोंगरी आपलीच आहे, कुठे पण जाऊ शकता आपण बघण्यासाठी.
इकडे बोल, इकडे बोल.
ताने तर खूप झाल्यात पण कंट्रोलच नाही, खूप लहान लहान. तर बघू शकता दुसरं शेवट मिळालेलं आहे आपल्याला, पण आता काकडं संपलेले आहे त्यामुळे घेऊन फायदा नाही. काकडांचा सीझन संपलेला आहे आता. घरापासून खूप लांब आलेलो आहेत आपण. बघू शकता ह्या रस्त्याने आपण आलेलो होतो. खूप म्हणजे घर आपली ह्या डोंगरीच्या ते साईडला आहेत घर आपले. इकडे पूर्ण डोंगर डोंगरच आहेत. काय रे मिळतात का?
बघ त्या
हा
नाही छोट छोट
हे बघ छोटस आहे. नाही छोटे आहेत. चला पुढे चला चला तर पुढे. एक भाजीची तरी मिळाली पाहिजे आपल्याला.
बहुत छोटा है वो.
खूप लहान लहान झालेले आहेत.
दिंडा हाय दिंडा बोल.
काय हाय कडं हाय? हा खुड खुड उखाड दे उखाड दे इसे. चलो तर बघू शकता कुठे लपून आहे. हा खुडतो पहिला आणि दाखवतो तुम्हाला. बघू शकता मिळाले आहे आपल्याला कंटोली. तर चला आता पुढे जाऊया.
तर आपल्याला मिळालेला आहे डिंडा. बघू शकता डिंडा अशा प्रकारे असतो. हा पण शाकाहारी भाजी टाकतात. चला पटापट खुडून घेऊया. हे घे खुडून घे. उमट डाल. हा हा, आलो आलो. चल भरून घे पिशवीत. कुठे?
ती दोन दाखव.
ही बघा शेवली. हे जे फुललेले असतात ना, हे काय कामाचे नसतात, म्हणजे ह्यांचा वास येतो, त्याच्यामुळे हे घेत नाही भाजी टाकण्यासाठी. आणि पुढे पण आहेत वाटते. आहेत का पुढे? कठान बघू शकता इथे पण आहेत शेवली खूप.
ओ देखो.
गाय तर बघू शकता पुन्हा एकदा मोठी मोठी कंटोली.
आहेत.
अशीच मिळू दे आपल्याला, जेणेकरून आपलं पण भलं होईल. हे दुसरी पण आहेत ना इथे.
हे बघा
हा हे बघा, हे खुडून घे, खुडून घे. पिशवी कुठे आहे पिशवी? काय पिशवी घेऊन ये. तर आपण सध्या
बाबू आलो, बाबू आलो. अरे आता कडे आहे कंट्रोल ते.
गाय तर खूप पाऊस येण्याची शक्यता आणि थोडा थोडा पाऊस आलेला आहे. छत्री खोल पटापट. ए छत्री खोलून घ्या छत्री, नाहीतर चाप सर्व भिजून जाईल. ए या साईडला म्हणजे छत्री उडून जाईल आपली. या साईडला, या साईडला वारा आहे. इकडे इकडे बसून घ्या. ए या या पटापट पटापट बसून घ्या, बसून घ्या, म्हणजे पाऊस जाईल थोडा वेळ.
काय काही
गेला पाणी. गेला.
आई पाऊस पण गेला. आई खूप छत्र्या फुटल्या आणि पाऊस पण गेला.
आधा बंद करा छत्र्या.
तर आता पाऊस आले,
गेलेला आहे, गेलेला.
आता पाऊस गेलेला आहे. आपण पुढच्या वाटेला जाऊया.
चला चला जाऊया. म्हणजे भाई काय रे आहेत का?
तुम्ही आमच्या मगारी येऊ नको, आम्हाला काय
काहीच मिळत नाही. काहीच नाही ना. म्हणजे आता सुरुवात आहे, पण आपणच पहिलं आले तर काय नाही मिळत आपल्यासाठी. काय रे त्या भेटन का?
हो.
हा मिळाले आहे, मिळालेलं आहे आपल्याला. बघू शकता मिळालेला आहे. आहे पडलं.
भेटलं का?
हा हे बघा, हे घे भाई प्रतीक, टाकून घे पिशवीत. चलो
काय घेऊ का कंट्रोल हे बघ.
दाव किती आहे? हा घे घे, घेऊन टाक.
हा
एवढं पण आहे बारीक मिळत, घेऊन टाक.
हा.
काय राहन का?
हो हाय दिंडा.
डिंडा आहे.
हो
हा मग घे आता, घेतला तर डिंडे घेऊन टाक. कुठे आहे?
हा बघा मोठा आहे,
गायस तुम्ही खायलात का डिंडे? आणि तुमच्या त्याला काय सांगतात कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला, जेणेकरून आम्हाला पण माहीत होईल की तुमच्याकडे काय सांगतात.
मोठा आहे हा दिंडा.
ओके.
<laughs>
भाई.
त्या पण
हा गाय, तर दुसरा दिंडा मिलेला आहे आपल्या गोटू भाईला.
तो बघा आहे.
गोटू कुठे आहे?
हा बघा मोठा आहे हा पण.
कुठे आहे?
हा बघा मोठा.
हा थांब थांब, मी जाते, थांब खुडायला.
हा पण मोठा आहे.
तर पटापट दिंडा पण खुडून घेऊया, जेणेकरून आपल्याला दोन भाज्या होतील, म्हणजे कंटोलाची पण होईल आणि दिंड्याची पण होईल.
इकडे कंटोळाचा ताना पण आहे.
आपण आलेलो कंटोलाच्या शोधात, पण आपल्याला दिंडे जास्त मिळाले, पण तरी आपण घेऊया, भाजी होईल एक. तर हा पूर्ण जंगली भाग आहे, बघू शकता, म्हणजे पूर्ण जंगलासारखा आहे पूर्ण, हे झाडं वगैरे खूप आहेत. आणि इकडे वाघ पण येऊ शकतो. हे वाघ येतो इकडे.
हो, पण बैलासारखं नाही.
वाघ म्हणजे ते कसे आपल्याला घाबरतात ना भाई.
वाघाला हात लावला.
असा घालवला, माना वाटला आमच्या घरचा कुत्रा.
हे बघा डोकरे शेवल आहे.
आमच्या भाषेत पादलेले शूल म्हणतात. तुमच्या भाषेत काय काय म्हणतात ते कमेंट नक्की करा.
ओके, बघू शकता किती घना जंगल है. हम ऑस्ट्रेलिया के घने जंगल में आ चुके हैं.
इधर प्राणी रहता है सांप
इधर प्राणी रहता है, वाघ रहता है.
प्राणी और बहुत रसीले जानवर भी मिलते हैं इधर, मतलब बहुत घना जंगल है,
सांप. हमारा इधर का कुत्ता भी है.
बहुत घना जंगल है, आप देख सकते हैं.
हमारा एक कुत्ता है, वो भाग गया है उधर.
ऑस्ट्रेलिया के जंगल में है हम अभी. इधर पर इधर वाट है कर, वाट है.
वाट है, वाट है, वाट है.
हाँ इधर से आओ, इधर से आओ, मेरे पीछे पीछे आओ, दिला दूंगा आपको.
गिर मत जाना भाई.
देख सकते हैं हम घने जंगल में आ चुके हैं.
थांबा थांबा, पहले मैं घुसता हूँ, पहले मैं घुसता हूँ इधर से, फिर आप आना. हाँ आ जाओ भाई लोग.
देख सकते हैं हम घने जंगल में आ चुके हैं.
ऑस्ट्रेलिया के
ऑस्ट्रेलिया के
किती सुंदर फुलं आलेले आहेत.
So beautiful, just looking.
So elegant
Wow wow wow, एकदम वाव फुलं आहेत.
like
चला पुढे कंटोल शोधूया आपण. तर गाईज आपल्या नशिबात कंटोल नाही, पण दिंडे तर नक्की आहेत. बघू शकता किती मोठे मोठे दिंडे मिळाले आहेत आपल्याला. हे बघा केवढा मोठा आहे दिंडा. या चलो आ जाओ पीछे. हे घे, पिशवीमध्ये भरून ठेव. आहे तुटला. अच्छा, सगळे थकलेले आहेत फिरून फिरून. विश्रांतीचा टाइम आहे आता, थोडा वेळ बसतो आणि मग पुन्हा जाऊया शोधासाठी.
मला पण ठेव.
आता तू घेऊन. तुम्ही चांगला का मी मारतो का?
तर चला, पुढची वाटचाल पकडूया आपण.
तर आता आपल्याला जायचं आहे ते डोंगरीला. चला तर मग.
कंटोल शोधण्यासाठी.
हा.
चलो चलते भाई. येऊन दे बाटलीच. गायस, तर मिळालेला आहे आपल्याला एक छोटू मोटू, पर एवढं पण नाही छोटू मोटू मिळत घे. तर गायस, बघू शकता किती मोठी दरी पडलेली आहे इथे डोंगरात. ह्या खूप मोठी दरी आहे ही बघा. काय रे?
हाय.
You come come.
Come come.
ये देखो कंट्रोल, आपने तो देखा ही नहीं होगा.
नाही देखा. कुठले भाई?
ते बघ, तुम्ही काय बारसा.
कुठं आहे?
बारक्यान जाणते.
बारीकन काय?
नाही मिले.
चला पुढं. किधर है भाई? है क्या कंट्रोल?
हे देखो, हे देखो.
हा, कुठलं कुठलं कुठलं?
हो, येऊ का? हा बघा कसा असतो कंट्रोल.
एवढं सारं मटेरियल मिळालेलं आहे आपल्याला.
भाजी तर झाले.
हे घे, टाकून घे. ओके, टाक रे मग.
तिकडचं फुला ना तुम्ही.
हा, कुठलं कुड. तर आता ही डोंगरी फिरू आणि मग तिथूनच घरी जाऊ, कारण की खूप फिरलेलो आहे आपण आता. अरे, तू काय बकरी आहे का काय चारा खात त्या?
तांदूळ एवढा झाला.
कवडाकडं.
दोघं गेला त्याच्यात.
जाऊन दे, चल. <laughs> चलो भाई, चल रे, चल रे.
गाइस, तर आम्हाला छोटा साप दिसलेला आहे. कडं आहे?
उपाय चालला आयुष्यभर.
बघू शकता.
बांगड करू नको वाटतं.
काय आहे रे?
भांगड करू.
बिसलरीपेक्षा स्वच्छ पाणी. गई प्यास. दिसतो दिसतो. गाइस देखो मुठ्या. ए पकड मुठ्या मुठ्या. गाइस, हे मुठ्या बघू शकता किती मोठा आहे. तर पावसाळी कर्द पण मिळाली आहेत आपल्याला. दिखाव रे भाई, खाला.
ते खायत दिलता.
बघू शकता माझी चप्पल तुटलेली आहे आता. इसका पैसा कोण देगा? चला आता इकडे ठेवूनच जाऊया. तुटलेलं आहे चप्पल आपले. तर चला आता घरी जाण्यासाठी निघूया. खूप फिरलो. कंटोल आहेत खूप सारी, पण खूप लहान आहेत, त्यामुळे ते घेता नाहीत आपल्याला. तर आता जाऊ घरी, जी रस्त्याला मिळतील तेवढी घेऊया. सरळ सरळ तर आहे.
टाकली चप्पल.
हा, तुटली चप्पल तर काय. तर एवढं सगळं आपल्याला मिळालेलं आहे, बघू शकता.
यो बघ दगड.
तर किती मोठी खांड पडलेली आहे पावसामुळे, पूर्ण डोंगरी भाग. अरे ओ मा. तर आजचा व्हिडिओ संपवण्याची वेळ आलेली आहे. खूप दमलेलो पण आहेत आम्ही. तर जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये. डोंगरीला.